बे का झालं बे भासा?
मामा मला जोरसे संडास लागले म्हणलं, लवकर जातो लवकर येतो म्हणलं पाच मिनिटात.
अबे भासा तुले का टायमावर संडास लागते का बे केवाय बी? पहिलं भाजल्या मच्छ्या विकून घेऊ, मग नंतर जातो म्हणलं संडासले. चल लवकर.
मामा हे गाडी होय का म्हटलं, अ, गाडी बंद केली तर थांबून जाईल, हे संडास होय ना, थांबत नाही. मला जोरसे लागले म्हणलं, आली म्हणलं त्या खाली, मी थांबत नाही म्हणलं. हा जोरसे लागले, खूप जोरसे लागले.
अबे काय खाल्लं होतं बे संध्याकाळी? हा जोरशे संडास लागली आहे तुले का? एवढा कायले ठुसू ठुसू खात बे?
मामा संध्याकाळी भाजल्या मच्छ्या ओरपल्या ना, तुम्हाला माहित नाही का? हा चांगल्या म्हणलं एखादी किलो खाल्ल्या म्हणलं भाजल्या मच्छ्या, म्हणून हे म्हणलं जोरसे संडास लागली आहे, तर जातो म्हणलं लवकर वापस येतो.
जा लवकर, वापस लवकर येतो म्हटलं. हा नाही तर संडास करायले एक घंटा लावशील ले का? जा टोपलं ठेवून दे म्हणलं या भाजल्या मच्छ्या तर इथंच, नाही तर ले का टोपले घेऊन जाशील तिकडं. ठेवू लवकर ना जा. अबे लहान भासा तुले की नाही लागली म्हणलं संडास वंडास? तू नाही म्हणलं भाजल्या मच्छ्या चांगल्या खाल्ल्या बे एखादी किलो, मग त्या मोठ्या भासाले संडास लागली आणि तुला नाही लागली का?
मामा आपली पचन क्रिया चांगली आहे म्हणलं, मजबूत. एक किलो भाजल्या मच्छ्या नाही, इथं दोन किलो भाजल्या मच्छ्या खाल्ल्या तरी आपल्याला संडास लागत नाही. त्या लेकाची पाचन क्रिया म्हणलं कमी आहे, मजबूत नाही आहे, म्हणून त्याला दहा वेळा संडासले जावं लागते.
भाजल्या मच्छ्या होय का म्हटलं भाऊ? हो म्हटलं भाऊ भाजल्या मच्छ्या होय. आताच म्हणलं त्या तड्यातून मच्छ्या आणल्या आणि भाजल्या, डायरेक्ट म्हणलं विकायला आलो. पाहिजे का तुम्हाला एखादी किलो? किती रुपये किलो आहे हो भाजल्या मच्छ्या? काही नाही हो भाऊ, स्वस्त आहे म्हणलं भाजल्या मच्छ्या, अस्सी रुपये किलो फक्त. हा बाजारामध्ये जा तर शंभर रुपये किलो आहे भाजल्या मच्छ्या, आपल्याकडे स्वस्त आहे थोडश्या. पाहिजे का सांगा? त्या पाहिजे होत्या पण पैसे काही आणले नाही म्हणलं घरून. तर तुम्ही आता ह्या गावामध्ये चालले ना तुम्ही विकायला मच्छ्या, तर आता आपल्या गावामध्ये येता का म्हणलं भाजल्या मच्छ्या घेऊन मग? म्हणजे तुम्ही ह्या गावचे नाही होय का? नाही म्हटलं भाऊ, आमचं गाव नाही होय हे, आमच्या ह्या गावामध्ये वावर आहे म्हणून ते कामं वामं करायला वावरात द्यायला लागते बा. मायावाला गाव म्हणलं मागं आहे, तर तुम्ही यान का म्हणलं या भाजल्या मच्छ्या घेऊन अं, माझ्या गावामध्ये, तर घेऊन घेऊन म्हणलं दोन किलो. ठीक आहे म्हटलं भाऊ, तुम्ही बिंदास जा म्हणलं, पहिले ह्या गावामध्ये भाजल्या मच्छ्या विकून टाकतो, त्याच्यानंतर म्हणलं तुमच्या गावामध्ये येतो भाजल्या मच्छ्या घेऊन. ठीक आहे भाऊ, येता म्हणलं आठवणीनं. चालतो मग आता. हा? हो बिंदास जा म्हणलं तुम्ही, आठवणीनं येतो म्हणलं तुमच्या गावामध्ये भाजल्या मच्छ्या घेऊन, पहिले तुम्हालाच देतो भाजल्या मच्छ्या, जा तुम्ही. लहान भासा या मोठा भासा संडासले गेला लेकाचा, अजून याचा पताच नाही. हा अटकला का म्हणलं का पडाला म्हणलं का उचलून नेलं लेकाले कोण?
मामा त्यानं कने भाजल्या मच्छ्या सोबत मस्त मीठ लावलं, हिरती लावली, मसाला लावला आणि मस्त खाल्ल्या. हा म्हणून लेकाचं पोट दुखू राहिला आहे ना, संडासले चाललाय म्हणलं दहा वेळा.
भासा एवढा वेळ लावते का बे संडास करायले? हा चाल लवकर घे म्हणले भाजल्या मच्छ्याचं टोपलं, आपल्याला टाइम उरलाय, मग दुसऱ्या गावामध्ये बी भाजल्या मच्छ्या विकायला जायचं आहे. घे लवकर डोकशे टोपलं आणि चाल बरं लवकर, चला चला. भाजल्या मच्छ्यावाले, चला भाजल्या मच्छ्यावाले, अस्सी रुपये किलो भाजल्या मच्छ्या, चला ताज्या ताज्या तळ्यामधून आणलेल्या भाजल्या मच्छ्या, चला अस्सी रुपये किलो भाजल्या मच्छ्या, भाजल्या मच्छ्या अस्सी रुपये किलो भाजल्या मच्छ्या, चला या ताज्या ताज्या भाजल्या मच्छ्या, चला घेऊन जा म्हणलं अस्सी रुपये किलो भाजल्या मच्छ्या, चला या लवकर या लवकर भाजल्या मच्छ्यावाले, चला चला भाजल्या मच्छ्या.
मामा बापा काय होय हे? आता भाजल्या मच्छ्यावर लागलाय का तू? हा माय बराच माणूस आहे बाबा तू, कोणतेही धंदे करत राहतं. आता भाजल्या मच्छ्या आणल्या का विकायला गावामध्ये?
अबे झबरिया, आता पैसेच कमावायचे आहे तर भाजल्या मच्छ्या का, मटणाचा धंदा का, कूलरचा धंदा का, टीव्हीचा धंदा का, अरे जे नाही ते करा लागते पैशासाठी.
मामा बरं काम आहे बा तू आलं. माय बी तू वर्षभर बी म्हणलं खाली राहत नाही. हा सिजनेबल सिजनेबल बा धंदे करतच राहते तू. आता म्हणलं उन्हाळा लागलाय तर आता कूलरचा धंदा करशील. हा बरेच कामं राहते बा तू या पाशी.
तुला यायचं आहे का आपल्या बिझनेस मध्ये? बोल. हा तूही शामिल होऊन जा पार्टनरशिप मध्ये. बोल होतं का म्हणलं पार्टनरशिप मध्ये, म्हणलं आपला पार्टनर बनतं का सांग.
अरे नाही रे बा मामा, तू या पार्टनर बना ऐवजी मी घरी बसलो ते कामाचं. तू या पार्टनर बनून करतो काय? तू कोणते धंदे करतो? कधी म्हणलं ते केसावर दारू शिकतो, कधी मटणाचा धंदा, कधी कूलरचा, कधी ह्या भाजल्या मच्छ्याचा. तू या पार्टनर बनून काय करू मी?
मग बंद कर म्हणलं त्या गोष्टी. चल बोल म्हणलं भाजल्या मच्छ्या पाहिजे का? बिलकुल ताज्या ताज्या म्हणलं भाजलेल्या मच्छ्या आहे, बोल पाहिजे?
किती रुपये किलो दिल्या म्हणलं भाजल्या मच्छ्या?
ते सस्त्या म्हणलं झबरिया, तू काय टेन्शन घेतो बे? अस्सी रुपये किलो फक्त. त्या बी म्हणलं तळ्यातून आणल्या भाजल्या, डायरेक्ट इकडे आलो म्हणलं घेऊन विकाले.
मामा अस्सी रुपये किलो लय होते ना. हा लावून दे मला दोन किलोचे, एकशे वीस रुपये, साठ रुपये किलो देऊन दे.
अबे जबरिया, साठ रुपये किलो आणि तुले भाजल्या मच्छ्या भेटते का बे? त्या बाजारातल्या त्या शिऱ्या सुऱ्या त्या वास मारणाऱ्या मच्छ्या आण मग त्या साठ रुपये किलो. आपल्या म्हणलं अस्सी रुपये किलोच्या कमी भेटत नाही. बोल पाहिजे का तुले लवकर सांग, नाही चाललो म्हणलं समोर, मला दुसऱ्या गावात बी त्या भाजल्या मच्छी विकायला जायचं आहे. बोल पाहिजे का?
हो बेले का झुमऱ्या, घेऊ का म्हणलं दोन किलो भाजल्या मच्छ्या? मस्त पैकी म्हणलं मारती तू मी हा मस्त जाऊ म्हणलं घरी मायावाल्या न मस्त ते म्हणलं अजून म्हणलं ते माल मसाले टाकून मस्त खाऊ. खूप दिवस झाले का खाल्ले नाही भाजल्या मच्छ्या. हा ना मामानं म्हणलं तळ्यातून म्हणलं ताज्या ताज्या मच्छ्या भाजूनच आणल्या, घेऊ का दोन किलो? आता झबऱ्या आता दोन किलो घे ना तीन किलो घे, भाजल्या मच्छ्या म्हणलं मला खूप आवडते, घे ना मग.
बरं झालं म्हणलं मारत्या तू येऊन गेला का? अं, मामानं म्हणलं भाजल्या मच्छ्या आणल्या ताज्यावाल्या विकाले मस्त. हा तर घेऊ का म्हणलं? हा तिघा मिळून म्हणलं मच्छ्या घेऊन घेऊ भाजल्या, माया घरी जाऊ न मस्त तेल मीठ लागून म्हणलं मस्त खाऊ.
बे तर जबरे मी त्याच्यासाठी आलोय ना, मला ऐकायला आलं म्हणलं मामाचा आवाज, भाजल्या मच्छ्या घ्या भाजल्या मच्छ्या घ्या, म्हणून इकडे आलो मी धावत धावत. मला बी खायचे आहे. माझ्या घरचं बुडकं म्हणलं खाऊ देत नाही माझ्या घरी, त्या मच्छ्या नाही खाऊ देत, मटन नाही खाऊ देत, चिकन नाही खाऊ देत, अंडे नाही खाऊ देत. मग काय करू म्हणलं तर बाहेरच खा लागल ना. घे म्हणलं भाजल्या मच्छ्या, मी अर्धे पैसे देतो, झुमरे तू अर्धे अर्धे पैसे करून भाजल्या मच्छ्या घेऊन घे चांगलं चार किलो.
चार किलो का बे? चार किलो या भाजल्या मच्छ्या कोण खाईन बे? हा मी बाबा एखादी किलो खाईन, आणि झुमऱ्या एखादी किलो खाईन, तू खाईन का म्हणलं दोन किलो मग?
ते मायावाल्या फेवरेट मच्छी आहे म्हणलं भाजल्या, मी दोन किलो खाऊन घेईन. हा दोन किलोचे पैसे माझ्याकडून घे तू. हा घेऊन गे लवकर चार किलो मच्छ्या घे.
दे बरं का मामा मस्त पैकी चार किलो भाजल्या मच्छी दे बरं पॅक करून. पन्न्या वन्या आहे ना पॉलिथीन? हा आम्ही काही आणलं नाही म्हणलं थैला व्हायला.
अरे झबऱ्या तू काय टेन्शन घेते बे, मायापाशी त्या काऱ्या पन्न्या म्हणलं त्या मटणाच्या, त्याच्यातच म्हणलं तुम्हाला चार किलो मच्छ्या देतो म्हणलं भाजल्या. द्या म्हणलं लवकर पैसे द्या. हा किती झाले म्हणलं? आठशे एक बत्तीस, तीनशे वीस रुपये द्या लवकर, देतो म्हणलं भाजल्या मच्छ्या.
मामा पहिलं सामान देते दुकानदार का पैसे देते? तू इकडून म्हणलं भाजल्या मच्छी दे, मी इकडून पैसे देतो. घे काढ लवकर. हा आम्हाला लवकर जायचं आहे म्हणलं, दे काढ.
हो ठीक आहे देतो म्हणलं देतो.
मामा तू यापासून चार किलो भाजल्या मच्छ्या घेतल्या, ह्या जर मच्छ्या जर आम्हाला जर चांगल्या लागल्या नाही तर तू आहे नामे आहे म्हटलं.
या ब्रो तू बिंदापैकी घरी जा, मस्तपैकी तेल मीठ लाव म्हणलं त्याला माल मसाले न खा, त्याच्यानंतर मला सांगतो म्हणलं या भाजल्या मच्छ्या कशा आहेत. हा जा लवकर.
चला बेले का हो, आता माझ्या घरचं बुडगं काही घरी आहे नाही म्हटलं. माझ्या घरचं बुडगं गेलं आहे म्हटलं वावरात, ते काड्या तोडाले, नाही तर माझ्या घरचं बुडगं राहिलं असतं घरी तर जमल्या नसतं म्हणलं हे भाजल्या मच्छ्या खाणं. म्हणून म्हणतो लवकर चला आणि माझ्या घरी तेल मीठ माल मसाले लावू या मा- भाजल्या मच्छ्याले आणि मस्त खाऊ, नाही तर वेळ काही करू नका. माझ्या घरचं बुडगं जर आलं ना घरी तर मग बिन बिन फालतू म्हणलं बेकार काम होऊन जाईन. चला लवकर.
चला भाजल्या मच्छ्यावाले भाजल्या मच्छ्या भाजल्या मच्छ्या भाजल्या मच्छ्या.
शिवलाल भाऊ काय इकडं बसलाय म्हटलं, तिकडं भाजल्या मच्छ्या घेऊन मामा आलाय ना. हा जाना घेऊन घे ना भाजल्या मच्छ्या, तुझ्या सोबती होय ना मामा, जा ना मग.
काय गोष्ट करतोय बेले का जबऱ्या, मामा आलाय भाजल्या मच्छ्या घेऊन?
हो बा शिवलाल भाऊ मामा आलाय म्हटलं भाजल्या मच्छ्या घेऊन. हा एकाच्या मीनं चार किलो भाजल्या मच्छ्या घेतल्या पुडक्यामध्ये. आता आम्ही जातो म्हणलं माझ्या घरी मस्त खातो म्हणलं तेल मीठ लावून.
त्या मायाबीन मामांना तर मला सांगितलंच नाही का शिवलाल बाबा मी येऊ राहिलो म्हणून तू या गावामध्ये भाजल्या मच्छ्या घेऊन.
हा म्हटलं शिवलाल भाऊ लवकर म्हणलं भाजल्या मच्छा घेऊन घे. हा ते मामे भाषे आले म्हणलं तिघ जण तीन टोपले भाजल्या मच्छा भरून आणले आहे. बातच म्हणलं ते खपते म्हणलं लोक बातच घेते त्या भाजल्या मच्छा, म्हणून म्हणतो खतम झाल्याच्या पहिलं तुम्ही चालली जा घ्यायले.
हो जा लागन ना बाबा, भाजल्या मच्छ्या म्हणलं दोन महिन्यापासून खायला भेटल्या नाही. त्या बाजारामध्ये काय म्हणलं त्या खराब खुराब मच्छ्या येते. या मामानं तरी चांगल्या मच्छ्या आणल्या असं म्हणलं फ्रेश.
अरे डायरेक्ट म्हणलं मामानं तळ्यामधून मच्छ्या पकडल्या, घरी आणल्या असन भाजल्या, डायरेक्ट इकडे आला म्हणलं घेऊन विकाले. हा म्हणून मी ना चार किलो मच्छ्या घेतल्या भाजल्या, तुम्ही चालले जा आणि घेऊन घ्या. चारे झुमर मार द्या.
चला भाजल्या मच्छ्या घ्या लवकर, तळ्यामधून आणलेल्या भाजल्या मच्छ्या, चला या लवकर, पैसे घेऊन या, भाजल्या मच्छ्या घेऊन जा. शिवलाल भाऊ मामा आला म्हणलं इकडं, बोलू का त्याला इकडं? हा म्हणलं बाबा मीच बोलवतो. ए मामा बापा तिकडं कुठं? इकडं म्हणलं झाडाखाली आम्ही बसलो आहे, दिसून नाही राहिला आहे का? ये ना इकडं, ये इकडं आण म्हणलं मच्छ्या इकडं आण भाजल्या. अरे थांब ना रे बाबा शिवलाल, तू काय घाई करू आला इकडं, गिऱ्हाईक आली आहे ना. हा थांब मामा, ते गिऱ्हाईक म्हणलं कुठं वय, गिऱ्हाईक नाही वय ते, ते म्हणलं मंतर मारलेले लोक वय. इकडं आण म्हणलं भाजल्या मच्छ्या, आण आण. का वय बेले का शिवलाल? मामा भाजल्या मच्छ्या आणल्या, माबीन मला सांगितलंच नाही तू ना का भाजल्या मच्छ्या आणून राहिलं म्हणून तू या गावामध्ये. हा इकडं म्हणलं एकटी एकटी आली आणि तिकडं म्हणलं विकू राहिले भाजल्या मच्छ्या, मला पाहिजे होते म्हणलं दोन किलो दे बरं. दोन किलो पाहिजे का भाजल्या मच्छ्या? ठीक आहे दे म्हणलं ते एकशे चाळीस रुपये दे, देतो म्हणलं तुला भाजल्या मच्छ्या दोन किलो, एकशे चाळीस रुपये दे. मामा डायरीवर लिहून टाकतो म्हणलं उधारीचे आपले, एखादा मन पैसे देऊन देईन हिशोब पाणी केल्यावर. अबे शिवलाल, मायबीन मागच्या वर्षी म्हणलं कूलर घेतला होता मायापासून उधारीत, मायबीन तेच तर पैसे दिले नाही बी तू ना. हे काय का भाजल्या मच्छ्याचे पैसे देशील तू? हा तुझ्यासारखा लोपर माणूस नाही बे.
आमा इथं का टाइमपास करायला आलो आहे का आपण? का भाजल्या मच्छ्या विकायला आलो आहे? दुसऱ्या गावात बी जायचं ना विकायला मच्छ्या बाजून. चाल ना मग लवकर, इथं काय या माणसासोबत लागतो तू?
ठीक आहे मोठा भासा, चाल चाल, याच्या सोबत लागून फायदा नाही आहे, इथं टाइमपास होईल, चला लवकर. मोठे पाटील वावरात म्हणलं काकडी लावली वाटते यावर्षी तुम्ही ना? हो म्हटलं देवलाल भाऊ, आता काय म्हटलं आपल्यापाशी एक विहीर आहे, दोन बोरं आहे, तर पाणी चांगलं आहे होलसेल, तर काय म्हटलं आता खाली राहण्यापेक्षा वावर दिल्ली म्हणलं तिथं उन्हाळी काकडी लावून. मोठे पाटील काय म्हणलं ते काकडीने बाकडी लावली हो, हा एक नंबर म्हणलं ते भुईमुंग पेरायला पाहिजे होती फल्ली, हा ते पैसे होत होते त्याचे, हे काकडीला काय म्हणलं दहा वेळा त्या मार्केटमध्ये त्या विकाली. देवलाल भाऊ काय म्हणलं सगळेजण ते भुईमुंगच पेरत राहते नेहमी, आपण बी म्हणलं यावर्षी विचार केला, काय म्हणलं यावर्षी भुईमुंग पेराव, दिल्ली म्हणलं काकडी लावून सगळ्या लोकांना आता भुईमुंग पेरली आहे ना आपल्या गावामध्ये. ते पाटील गोष्ट म्हणलं तुमची शंभर टक्के खरी आहे. हा आपल्या गावामध्ये सगळ्या लोकांनाच भुईमुंग पेरली आहे म्हटलं. शांताराम भाऊ नाही भुईमुंग पेरली, मी नाही भुईमुंग पेरली, सरपंच साहेबांनी भुईमुंग पेरली, तिकडे तुळशीराम भाऊ नाही भुईमुंग पेरली, सगळ्या लोकांनाच भुईमुंग पेरली, फक्त तुम्हीनच काकडी लावली आहे.
बापा सरपंच साहेब मोठे पाटील देवलाल काका इथं काय करू आले बसून? मामानं त्या भाजल्या मच्छ्या आणल्या ना गावामध्ये विकाले. हा घेत नाही का भाजल्या मच्छ्या?
भाजल्या मच्छ्या आणल्या मामा ना? हा इकडं तर आलाच नाही लेकाचा. हा कुठं गेलाय म्हणलं तो?
मामा गेला म्हणलं त्या दुसऱ्या गल्लीमध्ये, आपल्या गावाची ते दुसरी गल्ली नाही का तिकडे गेला म्हणलं भाजल्या मच्छ्याचे ते टोपले घेऊन. इकडे येईनच म्हणलं तो आता.
तू नाही तर घेतल्या वाटते भाजल्या मच्छ्या. किती घेतल्या बे?
चार किलो घेतल्या म्हणलं सरपंच साहेब, चार किलो.
चार किलो? अबे लेका ढोर होय का डुक्कर होय बे तू? चार किलो भाजल्या मच्छी एकटा खाता का बे?
सरपंच साहेब मी एकटा थोडी आहे याच्यात, झुमरे आहे, मी आहे, मारते आहे. आम्ही पार्टनरशिप मध्ये अर्धे अर्धे पैसे देऊन हे चार किलो भाजल्या मच्छ्या घेतल्या. आता मस्त घरी जातो म्हणलं माया घरी, न मस्त त्याला तेल मीठ मसाल मसाले लावतो आणि मस्त खातो आरामशीर.
माबीन मले घ्यायच्या होत्या म्हणलं जबरे त्या भाजल्या मच्छ्या. हा माबीन आता त्या मामा कुठं गेला आणि कुठं नाही तर गावामध्ये पाहा लागन त्याले.
देवलाल काका आपल्या गावाची ते चौकाची ते दुसरी गली नाही का, तुळशीराम आपाच्या घरापासून गेली आहे, तिकडून सुद्धा कोणत्यातून कोपच्यातून घुस, तिकडूनच म्हणलं मामा गेला भाजल्या मच्छ्या घेऊन, जा लवकर घेऊन घे, नाही ते भेटत नाही, खतम होते त्या लवकर. तुला माहित आहे तिकडले लोक कसे आहेत, बम मच्छ्या खाते म्हणलं भाजल्यावाल्या. हा म्हणून म्हणतो खतम व्हायच्या पहिलं घेऊन गे लवकर जाऊन.
चाल बरं काय देवलाल भाऊ, मले बी एक किलो म्हणलं भाजल्या मच्छ्या घ्यायच्या आहे, मस्त खायचे आहे. अहो पण सरपंच साहेब दुर्गा बहिणी आहे का घरी? हा दुर्गाबाई शिवाय देते ना त्या मच्छ्या खायले. मग देवलाल भाऊ माई बायको काही घरी आहे नाही, ते गेली म्हणलं तिच्या मायच्या इथं हा दोन चार दिवसासाठी, म्हणून आता मी भाजल्या मच्छ्या एक किलो घेतो आणि मस्त खातो घरी. आता ती माईवाली बायको राहिली असते खाऊ देते का ते मच्छ्या? तिथं तिनं तर पहिलंच सांगितलंय का मच्छ्या वच्छ्या पाहिजे नाही म्हणून माया घरी, म्हणून आता ते हाय नाही, आणून घेतो एक किलो भाजल्या मच्छ्या आणि मस्त खातो. चला मग सरपंच साहेब लवकर, मामाच्या त्या भाजल्या मच्छ्या खतम व्हायच्या पहिलं आपण गेल्या पाहिजे तिथं, आपल्याला भेटणारच नाही नाही तर. चला बरं लवकर. बरं झालं म्हणलं शांताराम भाऊ तू घेऊन गेला रे बाबा. हा भाजल्या मच्छ्या खायच्या आहे का तुले? बरं बा, हा भाजल्या मच्छ्या खायच्या आहे ना मले. हा, कुठं आहे कुठं आहे म्हटलं तुम्ही ना आणल्या का भाजल्या मच्छ्या? शांताराम भाऊ मामा आलाय म्हणते भाजल्या मच्छ्या घेऊन, म्हणून म्हणतो चाल ना घेऊन घेऊ आपण. हा तुला जेवढे लागते तेवढे तू घेजो, बाकी मी घेईन म्हणलं, बाकी घेतच म्हणलं देवलाल भाऊ एक एक किलो घेऊन घेऊ. मला सांगे कोण का मामानं भाजल्या मच्छ्या आणल्या म्हणून गावामध्ये विकाले? काय भीन शांताराम भाऊ या झबऱ्यानं एकाच्या चार किलो भाजल्या मच्छ्या आणल्या. हो बेले का झबऱ्या भाजल्या मच्छ्या घेऊन आलाय म्हणलं मामा ना, तुम्ही चार किलो घेतल्या का?
शांताराम काका तुला दिसून नाही राहिल्या का? चार किलो भाजल्या मच्छ्या घेतल्या मी ना. हा तुले पाहिजे असं तर तू जा म्हणलं त्या दुसऱ्या गल्लीमध्ये गेलाय तो.
बेले काय जबऱ्या मला कुठं टाइम आहे बे. हा शांती म्हटलं ते पापड करू राहिले ते ताकाचे, तिथं मला ते चिमणे हाकला लागते, म्हणून म्हणतो तू एक काम कर लवकर म्हणलं त्या मामाले भाजल्या मच्छ्या घेऊन माझ्या घराकडे सांगून घेजो.
आम्ही शांताराम काका चिमणे हाकलायला जाता का म्हणलं त्या पापडावरच्या? हा बायाचं काम आहे ते, माणसाचं आहे का?
अबे तुला जेवढं सांगितलं तेवढं कर ना बे तू. तुला आणायचं आहे का म्हणलं मामाले माझ्या घराकडे भाजल्या मच्छा घेऊन, तेवढं सांग, नाही तर म्हणलं मी चाललो एखाद्याला दुसऱ्याला सांगेन मी.
का बा शांताराम काका तू घरी जा, मी आणतो म्हणलं त्या भाजल्या मच्छा घेऊन मामाले तिकडं. हा? तू चिमण्या हाकल म्हणलं त्या पापडावरच्या, जा.
सरपंच साहेब देवलाल भाऊ मायावाला काही जमत नाही म्हणलं, तुम्ही घेऊन घ्या मामापासून. मी जबऱ्याला सांगितलं आहे माझ्या घराकडे आणतो म्हणून त्याला बोलून, तर शांतीने पापड केले आहे ते ताकावरचे, तर मला ते चिमण्या हाकला लागते तिथं, म्हणून तुम्ही जा म्हणलं, मी चालतो भाऊ आता घरी. ठीक आहे बा शांताराम भाऊ, जा म्हणलं तू त्या पापड्यावरच्या चिमण्या हाकल, आम्ही जातो म्हणलं भाजल्या मच्छा घ्यायला. तू जा घरी, आम्ही जातो इकडं. शांते, अ शांते कुठे गेली हो? स्वयंपाक करू राहिली आहे का? ए शांते इकडे बरं थोडीशी. शांती.
अ काय बापा एवढ्याने कल्ला करता हो? हा आरामानं बोलवता नाहीत का? तिकडे स्वयंपाक करू आली होती मी. हा आता म्हणलं कपडे धुतो म्हणलं, तेवढ्यात म्हणलं तुमचेच आवाज आले मला. काहून कोणतं काम आहे?
अहो शांती मी काय म्हणतो, अं, भाजल्या मच्छ्या खायच्या होत्या म्हणलं आज. हा तर आणू का म्हणलं भाजल्या मच्छ्या?
अ बापा काय म्हणलं त्या भाजल्या मच्छ्या आणता हो घरी? सारी वास येते म्हणलं त्या भाजल्या मच्छ्याची. हा नाही बापा त्या माझ्या घरी म्हणलं त्या भाजल्या मच्छ्या आणि कोणत्याच मच्छ्या पाहिजे नाही तुम्हाला. भाजल्या मच्छ्या खायच्या असेल तर बाहेर का.
अहो शांती आता मायावाला स्वतःचं घर असून मी लोकांच्या घरी खाऊ का भाजल्या मच्छ्या? हा मला खायच्या म्हणजे खायच्या आहे, सांग लवकर आणू का?
ठीक आहे बापा, कोण आणले भाजल्या मच्छ्या विकाले गावामध्ये?
अहो मामी भाषे आल्या म्हणलं ते भाजल्या मच्छ्या घेऊन विकाले, म्हणून म्हणतो एक किलो म्हणलं भाजल्या मच्छ्या घेऊन घेतो, त्याच्यात म्हणलं तेल मीठ मस्त माल मसाले लावून दे मले, मी खातो म्हणलं इकडे बसून मग सोप्यावर.
काय बापा तुम्हाला काही दुसरी वस्तू खाऊशी नाही आवडत का? हा ते म्हणलं एवढा भाजीपाला आहे आणि काय म्हणलं तुम्ही मच्छ्या मटण हे हेच खात राहता का नेहमी नेहमी?
अहो शांती तुला माहीतच काय हो, कधी खाऊन तर पाय, हा कधी मटण खाऊन पाय, अंडे खाऊन पाय, चिकन खाऊन पाय, भाजल्या मच्छ्या खाऊन पाय. अ, तू खातस का? तू फक्त ते वांग्याची भाजी भात वरण हेच खात जा, आपल्याला नाही आवडत म्हणलं ते.
ठीक आहे तुमच्यासोबत कठरीन तर मायावाले काम धंदे म्हणलं तसेच राहील. जा तुम्ही घेऊन या म्हणलं भाजल्या मच्छ्या, मी करून देतो म्हणलं तुम्हाला ते माल मसाला लावून. जा लवकर.
जातो ना, अजून याचा आहे म्हणलं, जबऱ्याला पाठवलाय म्हणलं त्या मामाले इकडे घेऊन येतो म्हणून आपल्या घराकडे, अजून आणलंच नाही ते ना, तरी बसतो म्हणलं सोप्यावर.
ठीक आहे बसा देवा म्हणतो सोप्यावर.
मामा दोन टोपल्यातल्या भाजल्या मच्छ्या खपल्या का गावामध्ये?
अबे जबऱ्या तुला पहिलंच सांगितलं होतं ना क आपल्या ताज्या ताज्या भाजल्या मच्छ्या आहे, राहत नाही म्हणलं, पुऱ्या खपते. पाय म्हणलं दोन टोपले खपले बी, फक्त एक शेवटचा टोपला आता वाचलाय.
म्हटलं मामा एवढ्या लवकर दोन टोपले मच्छ्या मग खतम झाल्याच कशा?
जबऱ्या त्या गोष्टी जाऊ दे, मले दुसऱ्या गावात बी जायचं म्हणलं भाजल्या मच्छ्या घेऊन. त्या लवकर म्हणलं त्या शांताराम भाऊले बोलो बोलो लवकर, घ्यायच्या ना मच्छ्या त्याले.
हा बोलतो थांब. शांताराम काका ये ना का बाहेर ये ना, मामाला आणलं ना बोलून, मच्छ्या पाहिजे होत्या ना भाजल्या, मग ये ना, पाहिजे नाही का?
हा येऊ राहिलो म्हणलं जबऱ्या, बस आलोच थांब.
लवकर ये म्हटलं, मामा थांबत नाही. त्याचे दोन टोपले खपले म्हटलं भाजल्या मच्छ्या, आता ह्या शेवटचा टोपला आहे म्हटलं. हा लवकर ये, नाही चालला म्हटलं मामा.
बस आलोच आलोच आलोच, दरवाजापर्यंत आलो आहे थांब.
हे का शांताराम काका, मामाला आण म्हणे तू बोलून घे म्हटलं. तुला किती भाजल्या मच्छ्या घ्यायच्या आहेत घेऊन घे आता.
मामा ताज्या आहे ना म्हटलं भाजलेल्या मच्छ्या? हा क दोन दिवसाच्या पहिलच्या वय. शांताराम भाऊ इथं दोन टोपले खाली येऊन गेले, पुरे खपले म्हणलं. हे शेवटचं टोपलं म्हणलं तिसरं बाकी आहे. हा तुला पाहिजे असं तर सांग, नाही चाललं म्हणलं दुसऱ्या गावामध्ये.
शांताराम काका माय बी टाइमपास काही करू नको. ताज्या ताज्या मच्छ्या होत्या भाजल्यावाल्या म्हणून लोकांना घेतल्या. हा हे पण काय दोन टोपले पुरे खाली होऊन गेले, लवकर घेऊन घे. असा माल म्हणलं कधी भेटत नाही.
किती रुपये किलो आहे का मामा भाजल्या मच्छ्या? शांताराम भाऊ आता सगळ्या लोकायले आता मायबीन म्हणलं भाव सांगत बसो. आता ह्या झबऱ्यानं तर भाजल्या मच्छ्या घेतल्या, तुला सांगितलं असं ना ते ना? कायले सांगितल्या झबऱ्यानं? हो बेले का झबऱ्या, तू मला सांगितलं का?
मामा आम्ही ना शांताराम काकाले नाही सांगितलं, तूच सांगून दे ना आता स्वतः.
शांताराम भाऊ आपल्या भाजल्या मच्छ्या म्हटलं अस्सी रुपये किलो आहे. हं, पटत असन तर घ्या, नाही तर घेऊ नका रे बा, ताजा माल आहे बिलकुल. अस्सी रुपये किलो? साठ रुपये किलो तर म्हणलं महाबीन त्या बाजारामध्ये भेटते मच्छी मार्केटमध्ये भाजल्या मच्छ्या, आणि तू अस्सी रुपये किलो म्हणून राहिला बा मामा. शांताराम भाऊ तो म्हणलं ते सडा सुडा ते शिऱ्या साऱ्या मच्छ्या राहते भाजल्या. आपल्या म्हटलं ताज्या मच्छ्या ताज्या तळ्यातून काढल्या, भाजल्या घरी ना आणल्या म्हणलं विकाले. ठीक आहे बा, दे बरं एक किलो भाजल्या मच्छ्या पॅक करून. का किलो न होते का का शांताराम भाऊ? हा अशा मच्छ्या म्हणलं नेहमी भेटत नाही, ताज्या मच्छ्या दोन किलो घेऊन घे. आमा दोन किलो मच्छ्या घेऊन काय करू, फ्रीज मध्ये ठेवू का म्हणलं त्या दोन किलो मच्छ्या? क- गाव जेवण आहे म्हणलं माझ्या घरी. एक किलो दे म्हणलं भाजल्या मच्छ्या एक किलो, बाकी बस. ठीक आहे शांताराम भाऊ, देतो थांब. या म्हटलं मित्रांनो भाजल्या मच्छ्या आल्या म्हणलं आपल्या गावामध्ये, मामानं आणल्या आहे. हा तुम्हाला आवडते का म्हणलं भाजल्या मच्छ्या? मला तर आवडते रे बाबा भाजल्या मच्छ्या, म्हणून मी एक किलो भाजल्या मच्छ्या घेतो. हा एक नंबरला ताज्या ताज्या म्हणलं भाजल्या मच्छ्या आणल्या मामानं. तुम्हाला जर आवडत असाल या लवकर आपल्या घरी, जर नाही यायचं असाल तर इथून म्हणलं ऑनलाईन पाठवून देतो म्हणलं भाजल्या मच्छ्या तुमच्यासाठी. चला मग मित्रांनो आता मस्तपैकी म्हणलं एक किलो भाजल्या मच्छ्या घेतो मामापासून. अंदर जातो घराच्या, मस्त म्हणलं शांतीले तेल मीठ माल मसाला लावायला लावतो, मस्त सोप्यावर बसून खातो. हा तसं जर तुम्हाला जर खायचे असाल तर लवकरात लवकर म्हणलं भाजल्या मच्छ्या घ्यायला येऊन जा. म्हणलं मित्रांनो आता खूप झालं म्हणलं भाषण भाजी. तुम्हाला जर व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा, म्हणजे असेच मजेदार व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहते. ठीक आहे मित्रांनो, आता भेटू म्हणलं पुढच्या व्हिडिओमध्ये, तेव्हापर्यंत नमस्कार.